नमस्कार. शिक्षक दिनाच्या दिवशी चिमुकल्याने असं काही भाषण केलं ते पाहून तुम्हालाही बसेल आश्चर्याचा धक्का. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. एक शिक्षक म्हणजे ज्याप्रमाणे कुंभार मडक्याला आकार देतो, त्याचप्रमाणे एक शिक्षक देखील मुलांच्या आयुष्याला घडवण्याचं काम करतो. आयुष्यात मुलाला शिक्षक भेटला नसता तर मूल घडणं अशक्यच आहे. अशाच एका सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी गावातील झेडपी शाळेतील विद्यार्थ्याने शिक्षक दिनाच्या दिवशी भाषण केलं. ते भाषण ऐकून सगळेच भारावून तर गेलेच, पण व्यासपीठावर बसलेले शिक्षक मात्र उठून त्या चिमुकल्याला अक्षरशः मिठीत घेतलं.
सर, मी तुम्हाला शब्द देतो, तुमचं नाव मोठं केल्याशिवाय शांत बसणार नाही. खरंच सर, मला माझी शाळा धीरुभाई अंबानी इंटरनॅशनल school पेक्षाही भारी वाटते. मला माझ्या शाळेचा आणि माझ्या शिक्षकांचा खूप अभिमान वाटतो. जय हिंद, जय भारत.
गुरु के चरणों में आकर हमने प्यार गुरु का.